नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर एक स्वरचित कविता सादर करू इच्छितो. कवितेचं नाव आहे राधा आता थकली रे. अवकाळीचा पाऊस येऊन यमुना आता भरली रे, अवकाळीचा पाऊस येऊन यमुना आता भरली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. छुम छुम पैंजण चमचम बिजली नभांगणी कडकडली रे, छुम छुम पैंजण चमचम बिजली नभांगणी कडकडली रे, कलकल होता रानो माळी वनहरणी गडबडली रे, कलकल होता रानो माळी वनहरणी गडबडली रे, कुठे हरवले मोरपीस अन पाव्याची धुन विरली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. घडघड वाजे मेघ चौघडा, घडघड वाजे मेघ चौघडा, वारा पळपळ धावे रे, घन घन बरसे वनी जलधारा, मनाती कंपित पावे रे, घन घन बरसे वनी जलधारा, मनाती कंपित पावे रे, रुतता काटा मनी भय लाटा, विचलित गोपी हरली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. यमुनेच्या काठी तू नसशी, यमुनेच्या काठी तू नसशी, वृंदावनी कोठे तू लपशी, यमुनेच्या काठी तू नसशी, वृंदावनी कोठे तू लपशी, गुरे धावती गोप कावती, कोलाहल पाहत का हसशी, गुरे धावती गोप कावती, कोलाहल पाहत का हसशी, पहाड हलता तशी अचानक नजर काननी वळली रे, पहाड हलता तशी अचानक नजर काननी वळली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. धावत जाता घोरवनी त्या, राधा हरखून पडली रे, धावत जाता घोरवनी त्या, राधा हरखून पडली रे, उचलून पर्वत दिसता कान्हा, गाली अन खळी खुलली रे, उचलून पर्वत दिसता कान्हा, गाली अन खळी खुलली रे, गोवर्धन वर्धित करता तो, गोवर्धन वर्धित करता तो, वाजवी सुंदर मुरली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. गोप गोपिका गुरे धावली, गोप गोपिका गुरे धावली, घोर वादळी कृष्ण सावली, गोप गोपिका गुरे धावली, घोर वादळी कृष्ण सावली, काठी काठीने पर्वत धरता, लीला भलती त्यास भावली, काठी काठीने पर्वत धरता, लीला भलती त्यास भावली, आज पाहता हा गिरिधारी, हरीची ओळख कळली रे, आज पाहता हा गिरिधारी, हरीची ओळख कळली रे, शोधत शोधत तुझला कान्हा, राधा आता थकली रे. धन्यवाद.